सर्वांना नमस्कार. आज क्रांतीवीर डॉक्टर खांखोजे यांचं पुस्तक मी वाचणार आहे. याचे लेखक आहेत दिलीप मनोहर सेनाड. कृषीतज्ज्ञ क्रांतिकारक डॉक्टर खांखोजे. आम्हाला भारतासाठी संपूर्ण स्वातंत्र्य हवं आहे. त्यासाठी कोणताही मार्ग अनुसरायची आमची तयारी आहे. इंग्रजांच्या राजवटीत हिंदुस्थानच्या जनतेला किती छळ सोसावा लागतो. राजा पाचवा जॉर्ज याला फाशी दिली पाहिजे. जे इंग्रज हिंदुस्थानात जनतेला त्रास देतात ते जसे निर्दयपणे क्रूरपणे इतरांना ठार करतात तसेच त्यांनाही ठार केले पाहिजे. लोकसत्ताक संयुक्त हिंदुस्थानची निर्मिती हे आमचे ध्येय आहे. वरील पेटलेले विचार प्रगट करणारे आणि स्वतंत्र हिंदुस्थान झाला पाहिजे यासाठी वाटेल तो त्रास सहन करण्याची तयारी असणारे गृहस्थ होते पांडुरंग सदाशिव खांखोजे. डॉक्टर खांखोजे यांचा जन्म दिनांक 7 नोव्हेंबर 1884 रोजी पालकवाडी, वर्धा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सदाशिव व्यंकटेश खांखोजे. हे व्यवसायाने अर्जनवीस होते. डॉक्टर खांखोजे यांना घरी भाऊ म्हणत. भाऊंच्या पाठीवर दोन भाऊ व एक बहीण होती. भावांची नावे शंकर नि राम, बहिणीचे नाव सुंदरी. काटोल हे खानखोजेचे मूळ गाव. यांचे आजोबा व्यंकटेश उर्फ तात्या हे त्या गावचे मालगुजार. भाऊ आजोबांचा तसाच आईचाही अतिशय लाडका. आईला सगळे लोक माई म्हणायचे. माई अतिशय शांत व मितभाषी होत्या. 1891 साली नागपुरात काँग्रेसचे अखिल भारतीय संमेलन भरले. तात्या भाऊला तेथे घेऊन गेले. काँग्रेसने इंग्रज सरकारकडे स्वातंत्र्यासाठी केलेली याचना तात्यांना आवडली नाही. स्वातंत्र्य हे लढून मिळविले पाहिजे, भीक मागून नव्हे, अशा विचारांचे ते होते. त्याच सुमारास विविध नियतकालिकांतून प्लेगसंबंधीचे लेख येत होते. तसेच मुंबईत व्हिक्टोरिया राणीच्या पुतळ्याला डांबर फासणे, रँडचा वध, इंग्रजांकडून होत असलेला जुलूम याही घटनांच्या संदर्भात जहाल लेख प्रकाशित होत होते. या सर्वांची चर्चा तात्या आणि त्यांचे मित्र यांच्यामध्ये व्हायची. भाऊ तात्यांच्या सोबत असल्याने स्वाभाविकच ती चर्चा भाऊच्या कानावर जायची. त्याचा परिणाम भाऊवर झाला. भाऊची क्रांतिकारी वृत्ती वाढीस लागली. गुप्त संघटनेशी संबंध. 1897मध्ये वर्धेला भाऊ दुसऱ्या वर्गात शिकत होता. त्या वर्गाच्या इतिहासाच्या पुस्तकात शिवाजी महाराजांना लुटारू म्हटले होते. त्याचा भाऊला इतका संताप आला की भर वर्गात वर्गशिक्षक नारायणराव वैद्य यांच्यासमोर भाऊने ते पुस्तक फाडून टाकले. देशभक्तीचे हे एक ज्वलंत उदाहरण आहे. याच वृत्तीने त्यांनी एक साल समाज नावाची समविचारी मुलांची गुप्त संघटना काढली. हीच संस्था पुढे बांधव समाज या नावाने प्रसिद्धीला आली.
हायस्कूलच्या शिक्षणासाठी भाऊ नागपुरात आला. 1899 ते 1900चा काळ हा. भाऊंनी महालमधील नील सिटी धनवटे नगर विद्यालय हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. इथे भाऊला केशव हेडगेवार, मोरू अभ्यंकर, मुंजे, नियोगी, जयकृष्ण उपाध्ये ही सर्व मंडळी मित्र म्हणून लाभली. इथे या सर्व मित्रांनी श्री समर्थ शिवाजी समाज स्थापला. त्यामार्फत अनेक कार्यक्रम चालत होते. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी झालेले लढे, शूरयोद्ध्यांची चरित्रे, सामाजिक धार्मिक क्रांतीची दिशा अशा अनेक विषयांवर चर्चासत्रे, वादविवाद चालत. 1902 ते 1903 सालात या कार्याचा जोर वाढला. स्वदेशी आखाडे, तालीम यांच्या माध्यमातून देशभक्तीचा प्रचार व्हायला लागला. मॉरिस कॉलेजचे प्राध्यापक, नील सिटी हायस्कूलचे शिक्षक यांनाही या कामाची आस्था निर्माण झाली. प्रोफेसर मुखर्जी, श्री बापूजी अणे या मंडळींनी प्रोत्साहन दिले व मदतही केली. पेढे फेकून दिले. 1903 साली इंग्लंडच्या सातव्या एडवर्डच्या राज्यारोहणानिमित्त नील सिटी हायस्कूलमध्ये एक मोठा समारंभ आयोजित करण्यात आला. विद्यार्थ्यांनी उत्तम कपडे घालून नटून थटून शाळेत समारंभात यावे अशी सूचना होती. भाऊने लगेच आपल्या मित्रांची बैठक घेतली आणि सुचवले की हा आनंदाचा सोहळा नाही, उलट दुःखाचा प्रसंग आहे. म्हणून आपण सुतकी कापड घालून यायचं आणि स्वदेशीचा प्रचार करायचा. ठरल्याप्रमाणे समारंभ सुरू झाला. पेढे वाटण्यात आले. ते पेढे भाऊने फेकून दिले. इतरांनीही त्याचे अनुकरण केले. दुसरे दिवशी या प्रकाराची चौकशी झाली आणि भाऊला काही दिवस शाळेत पाऊल न टाकण्याची शिक्षाही झाली. 1903 साली नागपुरात प्लेग आला. पुण्या मुंबईत प्लेग आल्यानंतर जे अत्याचार घडले ते भाऊ वाचून व समजून घेत होता. त्याचे दर्शन आता नागपुरात घडत होते. एखाद्याला आजार झाला असे सरकारला कळले तर लगेच त्याला गावाबाहेर एखाद्या खोपट्यात नेऊन टाकीत आणि खुशाल मरू देत. या सर्व वातावरणाने शाळा बंद झाल्या. भाऊ नागपूर सोडून वर्ध्याला आले. प्लेग हिंदुस्थानात इंग्रजांमुळे आला असा उघड प्रचार भाऊने आरंभिला. हा प्रकार पोलिसांना कळला आणि अण्णाजींना म्हणजे भाऊच्या वडिलांना नोटीस दिली, तुमच्या मुलाला आवरा, नाहीतर त्याला शिक्षा द्यावी लागेल. अण्णाजींना कायद्याचे ज्ञान असल्याने ते थोडेही विचलित झाले नाहीत. त्यांनी भाऊला समजाविण्याचा प्रयत्न केला. विवाहाला विरोध. या वेळेला भाऊ 16 वर्षांचा झाला होता. त्या काळच्या परिपाटीप्रमाणे त्याचे लग्नाचे वय होते. म्हणून वडिलांनी त्याला लग्नाच्या बेडीत अडकवायचं ठरविले. विवाहाला मात्र भाऊचा विरोध होता. भाऊ म्हणाला, मी क्रांतिकारक आहे, मला केव्हाही मृत्यू येऊ शकतो. अशा स्थितीत त्या मुलीने काय करायचे? असं तिला दुःखात ढकलणार का? या बोलण्यावर अण्णाजी विचारात पडले.
पण त्यांनी लग्नाचा विचार बदलला नाही. अखेरीस लग्नाच्या आदल्या दिवशी सगळे घर झोपेत असताना पहाटेच्या वेळी भाऊने पळ काढला. लपत चपत तो यवतमाळला पोहोचला. नंतर हैदराबादला गेला. इकडे आई वडील अस्वस्थ होते. 2 दिवस वाट बघितली, शोधाशोध सुरू केली. शेवटी काही दिवसांनी वृत्तपत्रात भाऊविषयी माहिती प्रकाशित केली आणि पुन्हा लग्न विषयावर काही म्हणणार नाही असे अभिवचन त्यात दिले. ही माहिती 2 महिन्यांनी भाऊला वाचायला मिळाली. महिनाभराने तो वर्धेत आला. 1904मध्ये शाळा पुन्हा सुरू झाल्या. भाऊ नागपूरला आला. पुन्हा शिक्षणाला सुरुवात झाली. वंदे मातरम. एके दिवशी शाळेत सरकारी पत्रक आलं. कोणीही वंदे मातरम म्हणू नये असा त्यात फतवा होता. भाऊने त्याविरुद्ध बंड केले. शाळा तपासणीत शाळेत आले असताना पूर्ण वर्गाने वंदे मातरम म्हटलं. त्याचा परिणाम म्हणजे भाऊला शाळेतून काढून टाकलं. अखेरीस श्री नारायणराव अळेकर या प्रसिद्ध वकिलाच्या मध्यस्थीने भाऊला परत शाळेत घेतलं. एकूण वातावरण इंग्रजांच्या विरोधात तापत होतं. युगांतर, वंदे मातरम या वृत्तपत्रांनी उघडपणे ब्रिटिशांच्या विरुद्ध सशस्त्र लढ्याचा पुरस्कार केला. त्याच सुमारात भाऊनी नीलसिटी हायस्कूलच्या जवळच्या मोकळ्या जागेत तरुणांसमोर एक जहाल भाषण केले. त्यात पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि सभा मोडली. टिळकांशी भेट. पोलीस भाऊच्या मागे आता कायमचे लागले होते. शिवाजी समाजाचा एक गुप्त बैठकीत भाऊंनी टिळकांची भेट घ्यावी असे ठरले. डॉक्टर ल. वा. परांजपे यांनी टिळकांना खास पत्र लिहिले. पैशाची निकड श्री अप्पासाहेब हळदे आणि श्री गणपतराव माळवी यांनी भागवली. भाऊ पुण्याला गेला. टिळकांची भेट झाली. त्यांनी दोन्ही पत्र वाचली. चेहऱ्यावर हास्य उमटलं. भाऊला पण हायसं वाटलं. त्याची व्यवस्था टिळकांनी आपल्या घरीच केली. त्याची इतर पुढाऱ्यांशी गाठ घालून दिली. भाऊने परदेशी जाऊन रणशास्त्र शिकावे असा सल्ला टिळकांनी दिला. भाऊच्याही मनात तेच होते. टिळकांचे त्यावेळचे शब्द भाऊने हृदयावर कोरून घेतले. स्वातंत्र्याशिवाय खरी राष्ट्रोन्नती होणे शक्य नाही. स्वदेशी चळवळीमुळे लोकजागृती होत असली तरी इंग्रज सरकार उलथवण्याची शक्ती तिच्यात नाही. स्वातंत्र्यप्राप्तीचे अनेक मार्ग आहेत. ज्यामध्ये जी योग्यता असेल त्याने त्याप्रमाणे स्वातंत्र्यप्राप्तीसाठी प्रयत्न करावेत. क्रांती करणे आवश्यक आहे. मृत्यूस न भिणारे देशभक्तच इंग्रजांविरुद्ध लढणारे सैन्य तयार करतील. हे सैन्य सर्व दिशेने आपले काम चालविले. लष्करी शिक्षण घेऊन जिथे जिथे क्रांतिसैन्य स्थापन करता येईल तिथे तिथे ते करावे.
टिळकांनी परदेशी जाण्याला उत्तेजन दिले. शिवाय त्या संबंधांनी घ्यावयाची खबरदारीविषयी बजावले. पत्रव्यवहारात कोणती काळजी घ्यायची, सांकेतिक भाषा कशी वापरायची या बारीक सूचना टिळकांनी दिल्या. भाऊने टिळकांचा निरोप घेतला. अतिशय आनंदाने त्याने पुणे सोडले. तो यवतमाळला परतला. गणपतराव माळवी व अन्य बांधवांना अहवाल सांगितला. नंतर भाऊ बनारसला जाऊन स्वामी रामतीर्थांना भेटला. स्वामींनी त्याची परीक्षा घेतली आणि अमेरिकेला भाऊने जाण्याच्या दृष्टीने एक शिफारसपत्र भाऊला दिलं. भाऊ त्या शिफारसपत्राने भारावला. त्याने साष्टांग नमस्कार केला. विदेशात प्रयाण. गणपतराव माळवींनी भाऊच्या मुंबईपर्यंतच्या प्रवासाची रक्कम दिली. भाऊ मुंबईत त्याच्या जुन्या मित्रांकडे आला. तिथे वृत्तपत्रातल्या एका जाहिरातीने भाऊचे लक्ष वेधले. एका फ्रेंच कंपनीचं यारा नावाचं जहाज मुंबईला पोहोचलं होतं. ते जहाज कोलंबोला जाणार होते. भाऊ याराच्या कॅप्टनला भेटला. त्याची मनधरणी करू लागला. अखेरीस कोळसा वाहणारा मजूर म्हणून कॅप्टननी त्याला जहाजावर ठेवून घेतले. तिथं भाऊचा जुना मित्र हणमंत नायडू भेटला. या भेटीने भाऊला आश्चर्याचा धक्काच बसला. आप्पासाहेब हळदे यांनी अमेरिकेचे तिसऱ्या वर्गाचे तिकीट काढता येईल इतके पैसे नायडूच्या हातून पाठविले होते. प्रवासी म्हणून नायडू जहाजात आला. जहाज सुरू झाले. दोघेही कोलंबोपर्यंत पोहोचले. पुढे हेच जहाज सायगावला जाणार होते. अमेरिकेच्या प्रवासात निघण्यापूर्वी घरच्यांचा निरोप घ्यायला भाऊ वर्धेला आला होता. एकेकाचा निरोप घेत होता. अण्णाजी, माईच्या डोळ्यात पाणी तरळत होते. प्रत्येकाला भाऊचा अभिमान वाटत होता. पण पोटचे पोर असल्याने दुःखही होत होते. शंकर मुसमुसून रडत होता. रामाच्या आकांताला ठिकाण नव्हता. अण्णाजी शून्य दृष्टीने भाऊकडे पाहत होते. मुलगा विदेशात जातो आहे. त्याला तहान लाडू, भूक लाडू घ्यायचे. माईने वाटल्या डाळीचे लाडू केले. त्यातील एक लाडूत हातातील एका बांगडीचे मुटकुळे करून ती भरली. तसेच दुसऱ्या लाडूत दुसरी बांगडी. मुंबईला बोचके घेऊन भाऊ कामासाठी फिरत होता. पोटात अन्नाचा कण नव्हता. भुकेने आतडी पिळवटली. आईने दिलेल्या प्रसादाची भाऊला आठवण आली. त्याने खाण्यासाठी दोन लाडू काढले, फोडले तेव्हा त्या बांगड्या त्याला लक्षात आल्या. भाऊच्या डोळ्यात पाणी आलं. आई असे अलगद शब्द तोंडून निघाले. सायगावमध्ये सुमारे 20 दिवस त्यांचा मुक्काम होता. तिथे डॉ. सनयत सेन व डॉ. मादाम सेन या दोन क्रांतिकारकांची भेट झाली. चीनच्या मांचू घराण्याविरुद्ध या दोघांनी रान पेटविले होते. दोघांनी एकमेकांची ओळख करून घेतली. आपापल्या कार्याची माहिती दिली. डॉक्टर साहेबांनी त्यांना टोकियोतील काही पत्ते कामाच्या दृष्टीने दिले. नायडूजवळ टोकियोचे तिकीट होतेच. 2 दिवसांनी प्रवास सुरू झाला. हाँगकाँग, शांघाय या दोन प्रसिद्ध ठिकाणी एक एक दिवस मुक्काम झाला. नंतर ते टोकियोला पोहोचले. डॉ. सनत सेन यांनी सांगितलेल्या मंडळींना भेटण्याचा कार्यक्रम नीट चालला होता.
त्यातून अमेरिकेला जाण्याचा मार्ग सुकर होत होता. साबण तयार करणे, आगपेट्या बनविणे, तेजाब बनविणे इत्यादी छोटे छोटे उद्योग भाऊ तेथील वास्तव्यात शिकला होता. अमेरिकेत प्रयाण. इतक्यात एक विलक्षण घटना घडली. अमेरिकेत सन फ्रान्सिस्को येथे एक मोठा भूकंप झाला. प्रचंड हानी झाली. जनतेच्या पुनर्वसनाच्या दृष्टीने घरे, रस्ते, पूल बांधण्याची कामे फार मोठ्या प्रमाणात अमेरिकेत सुरू झाली. त्यात जपान, चीनमधून हजारो मजूर नेण्यात आले. त्याचा फायदा भाऊने घ्यायचा असे ठरविले. कसाबसा कामगारांमध्ये प्रवेश मिळविला आणि अमेरिकेत पोहोचला. बर्कलेवरून भाऊने घरी पत्र पाठविले, पण त्यात त्याला झालेल्या हालअपेष्टांचा कुठलाही उल्लेख नव्हता. आपल्याला अमेरिकेत शिक्षण घेण्याचा मार्ग सापडला व आपण बर्कलेला स्थायिक होऊ एवढाच उल्लेख यात होता. हनुमंत नायडूने आपल्या घरी जे पत्र पाहिले त्यात भाऊंचा शौर्याचा आणि कौशल्याचा उल्लेख होता. म्हणून अनेक गोष्टी घरच्यांना कळू तरी शकल्या. बर्कले येथे एका उपहारगृहात भांडी विसळण्याचे कार्य भाऊला करावे लागले. दिवसभर कॉलेजमध्ये अभ्यास व सकाळ संध्याकाळ छोटी मोठी कामे असे जीवन होते. सॅन फ्रान्सिस्कोच्या जवळच बर्कले आहे. तिथे सुरेंद्रमोहन बोस, गिरीश मुखर्जी, तारकानाथ दास, अधरचंद्र लष्कर ही मंडळी राहत होती. त्यांनीच भाऊची तिथे राहण्याची व्यवस्था केली. काही दिवसांनी भाऊने ओकलंडच्या सेंट मेरीज रुग्णालयात सर्जनच्या हाताखाली मदतनीसाचं काम केलं. त्यातून रुग्णसेवेचे धडे घेतले. रिकामा वेळ तेथील हिंदी मजुरांना भेटण्यात जात होता. तसेच जवळपास 3 महिने गेले आणि 1907च्या ऑगस्टमध्ये भाऊने कॅलिफोर्निया विद्यापीठात कृषीशास्त्र विभागात प्रवेश घेतला. शिक्षणाचा परिणाम. भाऊ येथील शिक्षण पद्धतीवर विलक्षण खुश होता. तात्विक, सैद्धांतिक विवेचनासोबतच प्रत्यक्ष कार्यानुभवाला तेथे तेवढेच महत्त्व होते. येथील शिक्षणात श्रमांना प्रतिष्ठा होती. त्या शिक्षणाचा प्रत्यक्ष जीवनाशी संबंध होता. खिशात पैसे नसेल तर मी मरेन ही भीती या शिक्षणाने दूर झालेली होती. गुलाम देशाचा नागरिक ही मनात दडून बसलेली भावना दूर झाली होती. स्वातंत्र्यासाठी काम करण्याचे धैर्य प्राप्त झाले. वेगवेगळी कामे शोधत व अनुभव घेत भाऊ सॅक्रामेंटो येथे आला. ही मोठी बाजारपेठ. इथे शेतकऱ्यांची शेतातच मोठाली घरे, फरसबंद केलेले स्वच्छ गोठे, अवजार ठेवायला स्वतंत्र खोल्या, धान्य, भाजीपाला ठेवण्यासाठी खास कोठार, सर्व स्वयंपूर्ण व स्वावलंबी. येथील शेतकरी ट्रॅक्टर व यंत्र चालवून शेती करतात. मुलांना कृषी महाविद्यालयात पाठवितात. आपल्या शेतीत सुधारणा करतात. शेतीला जोडधंदे उभारतात. हे चित्र बघितल्यावर भारतातील हतबल शेतकरी, जेरीस आलेला शेतकरी भाऊच्या डोळ्यासमोर येई. भारतातील चित्र बदललं पाहिजे असं सतत त्याला जाणवायचं.
भाऊला लष्करी शिक्षण घेण्याचीही इच्छा होतीच. एका अमेरिकन मित्राने सान राफाएल शहरात मिलिटरी अकॅडमी असल्याचे सांगितले. भाऊ त्या दृष्टीने प्रयत्नास लागला. त्यात त्याला यश मिळालं. त्यामुळे कृषीच्या शिक्षणात खंड पडला होता. अकॅडमीतलं वातावरण व शिक्षण भाऊला खूप आवडलं. शिक्षण घेत असतानाच अमेरिकेत आलेल्या भारतीय मजुरात स्वातंत्र्य चळवळीविषयीची जागृती करावी असा विचार त्याच्या मनात स्फुरला. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले. 1910च्या मे महिन्यात मिलिटरी अकॅडमीचा डिप्लोमा मिळाला. मधल्या वेळात चीनी क्रांतिकारक, आयरिश क्रांतिकारक यांच्याही तो भेटी घेत होता. भारतीय स्वातंत्र्यासाठी भरलेली पहिली सभा. आर्य बांधव समाज, भारतीय स्वातंत्र्य संघ, हॅमंड लेबर मिल, पंडित काशीराम यांची मिल येथील सर्व लोकांना एकत्रित करून भारतीय स्वातंत्र्याचा विचार त्यांच्यासमोर मांडावा या उद्देशाने सभा बोलविण्यात आली. भाऊने अतिशय सोप्या भाषेत आपले विचार मांडले. आपण स्वतंत्र देशाचे नागरिक असतो तर आपले असे हाल झाले नसते. चीनी, जपानी, मेक्सिकन स्वातंत्र्यप्रेमीही आपल्याला मदत करायला तयार आहेत. आपण भारतीय स्वातंत्र्य संघाची स्थापना करून स्वातंत्र्य चळवळीला हातभार लावू. हे विचार ऐकून सारे भारावले. शीख बांधव सभेत होते. ग्रंथी सोहनसिंहाचे नाव नेता म्हणून निश्चित झाले. पंडित काशीराम खजिनदार झाले आणि भारतीय स्वातंत्र्य संघ स्थापन झाला. कामाची सर्व जबाबदारी भाऊंवर होती. कामाची जिद्द, उत्तम वक्तृत्व या गुणांमुळे काम वाढत होते. परंतु मधल्या काही घडामोडींमुळे भारतीय स्वातंत्र्य संघाचे काम थांबवावे लागले होते. ब्रिटिशांचे पूर्ण लक्ष यांच्या हालचालींकडे होते. हा एक काळजीचा विषय होता. म्हणून नवीन पार्टी काढण्याचे ठरले. नाव निश्चित झाले, आझाद ए हिंद पार्टी. कार्व्हालिस. राहिलेलं कृषी शिक्षण पूर्ण करण्यासाठी भाऊ कार्व्हालिस, ऑरेगॉन संस्थान येथील कृषी महाविद्यालयात दाखल होण्यास निघाला. पंजाबचा मुल्कराज सोई, हिमाचल प्रदेशातला भोलाराम पांडे हे तिथे शिकत होते. पांडेची भेट भाऊंशी सियाटलमध्ये झाली होती. भाऊने महाविद्यालयात प्रवेश घेतला. पुन्हा नोकरी शोधली. कॉलेजच्या कार्यशाळेच्या सफाईचं काम त्याला मिळालं. पहाटे उठणे, 4 ते 6 कार्यशाळा सफाई, 6 ते 8 भोजनालयात काम, 8 ते 1 कॉलेज व अभ्यास, सायंकाळी 6 ते 8 भोजनालयात रात्री काम, रात्री 8 ते 12 दुसऱ्या दिवसाच्या अभ्यासाची तयारी, जेमतेम 4 तास झोप असा कार्यक्रम असे. याही धावपळीत सोई, पांडे व भाऊ यांनी आझाद ए हिंद पार्टीची स्थापना केली. तिचा संबंध पोर्टलँड, कॅलिफोर्निया येथील शाखांशी जोडला. शिवाय वाचन, लेखन हे चाललेलेच. याच काळात हरिसिंग बसरा हा नवीन पंजाबी मित्र मिळाला. तोही या कामात सहभागी झाला होता.
परीक्षेचे दिवस आले. भाऊ झटून अभ्यासाला लागला आणि त्याने BS agriculture ही पदवी मिळवली. दुर्जल कृषीशास्त्र. भारतात अनेक ठिकाणी खूपच कमी पाऊस पडायचा. दुष्काळ पडतो. यावर काय उपाय असेल असा विचार सुरू असतानाच भाऊने MSला प्रवेश घेतला. अभ्यासाचा विषय दुर्जल कृषी, कोरडवाहू शेती हा निवडला. अमेरिकेतही अनेक भागात केवळ 10 ते 15 इंच पाऊस पडतो. त्या भागात चांगले पीक घेण्याच्या दृष्टीने हे शास्त्र त्यांनी विकसित केले होते. आजही प्रयोग सुरू आहेत. या माध्यमातून मातृभूमीची सेवा करता येईल असा त्याचा विश्वास होता. त्यासाठी वॉशिंग्टन स्टेट कृषी महाविद्यालयात पुलमन या शहरी पदव्युत्तर विभागात नाव नोंदविलं. अभ्यास व भेटी सुरू झाल्या. निरनिराळ्या शेतकऱ्यांच्या भेटीसाठी भाऊ मैलोनमैल पायी फिरला. जिथे केवळ 8-10 इंच पाऊस पडतो अशाही ठिकाणी उत्तम पीक येतं हे त्याला बघायला मिळालं. पाश्चात्य शेतीत सधन होतात व भारतीय कर्जबाजारी होतात हे चित्र बदलवले पाहिजे असे त्याच्या मनात पक्के ठसले. विष्णू गणेश पिंगळेंची भेट. हा अभ्यास करीत असतानाच मित्रमंडळींना भारताचा सांस्कृतिक इतिहास समजावून देणे, पंडित काशीराम यांना पोर्टलंडला जाऊन भेटणे, तिथली व्यवस्था पाहणे ही सर्व कामे चालली होती. याच सुमारास एका महाराष्ट्रीयन बंधूची भेट पंडित काशीराम यांच्याकडे झाली. या बंधूचे नाव होते विष्णू गणेश पिंगळे. टिळकांनी त्याच्याजवळ सांकेतिक भाषेतील एक पत्र भाऊसाठी दिले होते. दोघांनाही गहिवर आला. पिंगळे हा पुण्याजवळच्या तळेगावचा गुप्त क्रांतिकारक. नागपूर, कलकत्ता, पंजाब इत्यादी भागातल्या क्रांतिकेंद्रांना भेटी देऊन आलेला व इत्यंभूत माहिती असलेला. खानखोजेच्या बरोबरीने कामात आघाडीवर राहण्याचे पिंगळेंनी ठरवले. त्यामुळे दोघांचेही बळ वाढले. हिंदुस्थान असोसिएशन. भाऊच्या वाचनातून मधूनमधून हरदयाळ यांचे लिखाण यायचे. लालाजी 1911मध्ये भारतीय तत्त्वज्ञानाचे व्याख्याते म्हणून स्टॅनफर्ड, कॅलिफोर्निया विद्यापीठात रुजू झाले. त्यांची व्याख्याने गाजू लागली. त्याच सुमारास भाई परमानंद पदव्युत्तर शिक्षणासाठी अमेरिकेत आले होते. आझाद हिंदचे नेतृत्व लालाजींनी घेण्याचे मान्य केले. त्यासाठी नोकरी सोडण्याचे ठरविले. लालाजींचा चाहता वर्ग फार मोठा होता. Radical club fraternity of red flag या संस्थेचे ते सक्रिय सभासद होते. गोविंद बिहारीलाल, ईश्वरसिंग, जगतराम कोकटनूर, हरनामसिंग बसरा इत्यादी कितीतरी भारतीय क्रांतिकारकांनी लालाजींचे नेतृत्व मान्य केले. लालाजींनी एक नवे पत्र काढायचे ठरविले. त्या दृष्टीने 21 एप्रिल 1913च्या मे महिन्यात भारतीयांनी विदेशात काढलेल्या छोट्या मोठ्या संघटना सर्व विसर्जित होऊन एक नवा पक्ष उदयाला आला.
हिंदुस्थान असोसिएशनचे हे त्याचे नाव. ग्रंथी सोहनसिंग माळवा हे या पक्षाचे अध्यक्ष आणि लाला हरदयाळ सचिव झाले. या सर्व प्रकारांनी भाऊला मनस्वी आनंद झाला. धन्यवाद.